नाही का?
नक्कीच आपण यांना काय वाटतंय? आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसच्या ज्या आमदार आहेत विद्याताई चव्हाण. विद्याताई, काय सांगाल, अशा पद्धतीने सामनामधून आज टीका केली गेलेली आहे, पण नरेंद्र मोदी यांच्यावरती अशा पद्धतीची टीका करणं, दंगली किंवा अशा पद्धतीने जातीयवादी गोष्टी घडतायत अशी टीका करणं ही थोडीशी घाई होती का शरद पवारांची?
बिलकुल नाही. मी त्या मीटिंगला हजर होते आणि सामनामध्ये मला एक सांगायचं आहे की तुमचे सामन्याचे जे काय लिहितात, संजय राऊत असतील किंवा उद्धव ठाकरे असतील, यांना स्वतःचं असं काही व्यक्तिमत्व नाही आहे. तर त्यांनी कोणातरी उत्तुंग व्यक्तिमत्वावर जर टीका केली तर ते मोठे होतात आणि आजपर्यंत तर त्यांचा अनुभव तोच आहे. बाळासाहेब ठाकरेंच्या पुण्याईने किंवा त्यांच्या नावावरती ही मोठी झालेली माणसं आहेत आणि आज ही बांडगुळं काय करतायत तर हे पवार साहेबांवरती टीका करणं. पवार साहेबांनी कुठेही नरेंद्र मोदींचं किंवा कोणाचं नाव घेतलेलं नव्हतं, परंतु त्यांनी आपल्या भाषणामध्ये अनेक प्रमुख विषय मागे की व्यापारी वर्ग नाराज आहे, विद्यार्थ्यांसाठी काय केलं पाहिजे, LBT असेल, भारनियमन असेल, स्त्रियांची सुरक्षितता, अशा अनेक विषयांवरती पुन्हा पराभवाचं काय, लोकसभेत झालेल्या पराभवाचं विश्लेषण करून आता ते विसरून सगळं विधानसभेच्या निवडणुकांना आपण कसं सामोरं जायचं, अनेक विषयांवर ते बोलले. परंतु हे जे काय बोलतायत ते त्याला काही ताळतंत्रच राहिलं, अत्यंत असभ्यपणे.
पण ताई, सामनामध्ये टीका केली गेली त्याचं कारण त्यांचं असं म्हणणं आहे की शरद पवारांसारख्या व्यक्तीने अशा पद्धतीचं विधान करणं, मतांच्या ध्रुवीकरणासाठी विधान करणं, एखाद्या गोष्टीला जातीयवादी चा हे बनवणं हेही तितकंच चुकीचं नव्हतं का?
पवार साहेबांनी त्या दिवशी भाषणामध्ये काय विधानं केली ते त्यांनी आणि त्याचा अभ्यास करावा, पहिल्यांदा अभ्यास करायला शिकावं, बघावं काय काय बोललेत पवार साहेब. पवार साहेबांनी हे सांगितलंय की पुण्याच्या मध्ये दंगली असो किंवा दलितांवरती होणारे अत्याचार असो, याच्यात महाराष्ट्र सरकारने सत्ता गेली तरी चालेल, परंतु आपण आधी कार्यकर्त्यांनी असं काही जर होत असेल तर त्यांच्या बाजूने उभं राहायला पाहिजे. पहिले आपलं सामाजिक कर्तव्य हे आहे की
पण मतांच्या ध्रुवीकरणासाठी अशा